फाउंडेशनने गेल्या वर्षी लावलेलं हे मासिक काव्य संमेलनाचं रोपटं आज रुजून एक वर्षाचं झालं आहे. गेले 11 महिने सातत्याने यशस्वीरित्या उपक्रम राबवत आज वर्षपूर्ती काव्यसंमेलनाचा सुवर्णक्षण साजरा होत आहे. त्याबद्दल मराठी साहित्य व कला सेवा संस्थेचे संस्थापक आदरणीय गुरुदत्त वागदेकर सर आणि शोध आनंदाचा फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन सुखदरे सर, सचिव सनी आडेकर सर यांचे मी हार्दिक अभिनंदन करते. या वर्षपूर्ती काव्य संमेलनाचं अध्यक्षपद मला बहाल करण्यात आलं हे माझं मी सौभाग्य समजते आणि या काव्य संमेलनाच्या अध्यक्षपदी मला विराजित करून सन्मानित केल्याबद्दल मी तिघांचेही मनापासून आभार मानते. मी सुद्धा तुमच्यासारखीच एक असून गेलं वर्षभर मासिक काव्य संमेलनाला उपस्थित राहून आनंद घेतला आहे. ही संस्था म्हणजे नियमांच्या चौकटीत बहरणारं एक आनंदाचं झाड आहे. असो, या संस्थेच्या विविध कार्यक्रमांच्या आयोजनात हिरिरीने सहभाग घेणारे आणि प्रत्येक कामात मदतीसाठी तत्पर असणारे या संस्थेचे दोन खंदे शिलेदार म्हणजे श्रीयुत विक्रांत लाळे सर आणि श्रीयुत रवींद्र पाटील सर यांचे या मंचावर मी विशेष कौतुक करते आणि त्यांचेही मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे मागील काव्य संमेलनातील सारस्वतांनी ज्यांनी या वर्षपूर्तीच्या काव्य संमेलनाच्या अध्यक्षपदी मला बहुमताने निवडून दिले त्यांचे पण सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आजच्या या काव्यसंमेलनाचा विषयच इतका गोड होता की संपूर्ण सजीव सृष्टी ही त्याशिवाय अपूर्ण आहे. प्रेम ही एक अशी सुंदर भावना आहे की ज्यामुळे आपल्या जीवनात आनंद आहे. जन्माला आलेला प्रत्येक जीव हा प्रेमासाठी आसुसलेला आहे आणि प्रेमामुळे सृष्टीला बहार आहे, निखार आहे. असं असलं तरी प्रत्येकालाच हे प्रेम मिळतं असंही नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना त्यांच्या जीवनात हे प्रेम गवसलं आहे, मग ते आई वडिलांचं, बहीण भावाचं, पत्नीचं, इतकंच काय प्राणी, पक्षी, निसर्ग, ईश्वर कोणाचाही असो, कोणत्याही स्वरूपात असो, त्यांनी स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे, कारण तेच जीवनातल्या खऱ्या आनंदाचे धनी आहेत. आता फेब्रुवारी महिना सुरू आहे आणि फेब्रुवारी महिना म्हटला की जागतिक पातळीवर सर्वांनाच प्रेमाचे धुमारे फुटतात. संपूर्ण जगात व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो.
खरं तर ही भारतीय संस्कृती नाही, पण पाश्चात्य संस्कृतीचे वारे आपल्याही देशात घुमू लागल्याने त्याचा स्पर्श आपल्यालाही होणारच आहे. त्यामुळे हा दिवस सर्व स्तरांवर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. पण खरंच प्रेम असं ठरवून व्यक्त होतं का? त्यासाठी असा एकच दिवस असावा लागतो का? तर तसं नाही. मला वाटतं की मनात अलवार जन्म घेणारी ही नाजूक प्रेमळ भावना कुणापर्यंत पोचवण्यासाठी वर्षभर वाट पाहण्याची आवश्यकता नाही, तर ती प्रसंग आणि कालानुरूप त्या त्यावेळी पोचवणेच इष्ट ठरते. तरच प्रत्येक क्षणाचा आपण आनंद घेऊ शकतो आणि हे जीवन आपण सकारात्मक आणि सुखकारक बनवू शकतो. असो, प्रेमावर बोलावं तितकं कमीच आहे, त्याच्यामुळे थोडं कवितांविषयी वेळेअभावी सगळ्या कवितांवर बोलणं शक्य नाही आणि आधीच गुरुसरांनी प्रत्येक कवितेचं सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. तर आजच्या काव्यसंमेलनाच्या पहिल्या सत्रात प्रेम या विषयावर कविता सादर करून आपण तसंही व्हॅलेंटाईन डे साजरा केला आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रेमाचे अनेक कंगोरे
प्रेमाचे अनेक कंगोरे आज ते आपल्याला अनुभवायला मिळाले. जसं प्रेमात प्रेम आहे तसं रागात विरहात प्रेम आहे, भक्ती त्याग समर्पणात प्रेम आहे. आज इथे जगाला मानवतेचा संदेश देणारे साने गुरुजी यांचा मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, कारण त्यांची खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही अजरामर कविता म्हणजे भारतीय संस्कृतीची द्योतक आहे. कवितेच्या काव्यसंमेलनाच्या दुसऱ्या सत्रात सादर झालेल्या कविता या विविध आशय आणि विषयांनी समृद्ध होत्या. सर्वांच्या कविता आणि सादरीकरण खूप सुंदर होते. त्यासाठी सर्व सारस्वतांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांना त्यांच्या पुढील साहित्यिक वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. मराठी साहित्य व कला सेवा या संस्थेने नेहमीच जाणकारांना आणि नवोदितांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. त्यासाठी संस्थेचे संस्थापक आदरणीय गुरुदत्त वागदेकर सर यांचे आभार मानावे तितके कमीच. म्हणूनच मी या मंचावर आज त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करते आणि मला या काव्यसंमेलनाच्या अध्यक्षपदासाठी निवड करून त्यांनी मला दोन शब्द बोलण्याची जी संधी प्रदान केली त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे मनापासून आभार मानते आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देते. धन्यवाद.